नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, एकतीस जुलै नंतर फॉर्म भरलेल्या सगळ्या भगिनींसाठी महत्त्वाची सूचना आहे. हे काम आताच करून घ्या, नाहीतर योजनेचे रुपये साडेचार हजार गमावून बसाल. तर नेमके ती कोणती कामं आहे तर जी करणं आपल्याला अतिशय अर्जंट आहे, तरच आपल्या खात्यावर हे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर रुपये साडेचार हजार जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, ज्या महिला भगिनींचे फॉर्म एकतीस जुलै पूर्वी भरलेले होते आणि त्यांचे फॉर्म मंजूर झालेले होते, त्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये रुपये तीन हजार हे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून सतरा ऑगस्ट पर्यंत जमा झालेले होते. त्यामुळे आता त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याची प्रतीक्षा करायची आहे की सप्टेंबरचे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये पंधरा सप्टेंबर पर्यंत जमा होईल. तर मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दुसरा हप्ता डिक्लेअर केलेला आहे या योजनेचा आणि एकतीस ऑगस्ट या दिवशी हा दुसरा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि यामध्ये रुपये साडेचार हजार रुपये महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे की ज्या महिला भगिनींचे फॉर्म एकतीस जुलै नंतर ज्यांनी फॉर्म भरलेले आहे आणि ते मंजूर झालेले आहे, अशाच महिला भगिनींच्या खात्यावर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे मिळून एकंदरीत साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा काही चिंता करण्याची गरज नाही. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की हे साडेचार हजार आपल्या खात्यात जर जमा व्हायचे असेल तर यासाठी आपल्याला पुढील काही कामे करणे अतिशय अर्जंट आहे, गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर हे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. तर नेमकी कोणती कामं आहेत की जी केल्यानंतर आपल्या खात्यावर हे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे, तर बघूया पुढे. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे, एकदा काळजीपूर्वक लक्ष द्या या ठिकाणी. ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरले त्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत आणि अर्ज मंजूर व्हायला सुरुवात झाली आहे. एकतीस जुलै नंतर ज्या महिला भगिनींनी अर्ज भरलेले आहे आणि त्यांचे अर्ज मंजूर पण झालेले आहे, तर त्यांनी वेट करायचा आहे, चिंता करायची नाही, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. परंतु एकतीस जुलै नंतर सुद्धा अनेक महिला भगिनींनी फॉर्म भरलेले आहे, परंतु ते अजून मंजूर झालेले नाही आणि ते मंजूर व्हायला आता सुरुवात झालेली आहे.
तर त्यासाठी पुढे काय करायचंय आपण बघूया. या ठिकाणी ज्या महिला भगिनींचे अर्ज अजूनपर्यंत मंजूर झालेले नाही तर त्या महिला भगिनींनी काय करायचं आहे की लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन दररोज आपला अर्जाची तपासणी करायची आहे. त्यानंतर त्या अर्जाबाबत काय अपडेट येते ते बघावे. त्यानंतर त्या अर्जाबाबत नेमकं काय अपडेट आलेलं आहे, नवीन काही सूचना आलेली आहे का तर ते बघावं. त्यानंतर रिसबमिटचा पर्याय दिला असेल तर संबंधित कागदपत्रे पुन्हा अपलोड करावे आणि त्या ठिकाणी जर रिसबमिटचा ऑप्शन आलेला असेल तर त्या ठिकाणी जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे एकदा फॉर्म चेक करून घ्या आणि जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि ते डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर त्या प्रक्रियेनंतरच तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. म्हणजे त्यांनी जे काही डॉक्युमेंट सांगितलेले असणार आहे तर वेबसाईटवर फॉर्म जे काही भरलेले आहे तर त्या महिला भगिनींना आधार कार्ड म्हणजे आधार कार्डचा फ्रंट साईड म्हणजे पहिली बाजू आणि आधार कार्डची दुसरी साईड या अलग अलग स्वरूपात अपलोड करायचे आहे आणि त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे की बँक पासबुक अपलोड करायचं आहे. असे दोन डॉक्युमेंट्स अनेक महिला भगिनींनी रिसबमिटच्या ऑप्शनमध्ये अपलोड करावे अशा प्रकारचा मेसेज येत आहे. तर त्यामुळे हे लक्षात घ्या, आपलं रिसबमिटचं जे ऑप्शन आलेलं असेल तर त्यामध्ये नेमके कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे तर ते एकदा बघून घ्या, फॉर्म चेक करा तरच आपल्याला आणि त्याप्रमाणे हे डॉक्युमेंट अपलोड करा. ते डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर फॉर्म सबमिट करा. सबमिट केल्यानंतरच आपला फॉर्म येत्या एक ते दोन दिवसामध्ये मंजूर होऊन जाईल, कारण असे अनेक महिला भगिनीचे फॉर्म आता मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लगेच रिसबमिट करा म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर होऊन जाईल. आणि ते मंजूर झाल्यानंतर आपल्या खात्यावर एकतीस ऑगस्टला रुपये साडेचार हजार रुपये जमा होतील. त्यामुळे आता चिंता न करता जे काही काम सांगितलेले आहे तर ते काम अर्जंट करा. त्याचबरोबर एक अजून सूचना आहे की ज्या महिला भगिनींचे बँक अकाउंट आधार सोबत लिंक नसेल ते सुद्धा लिंक करा, कारण ज्या अकाउंटला आधार लिंक असेल त्याच अकाउंटवर या योजनेचे पैसे जमा होत आहे, त्यामुळे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे सगळे कामं अर्जंट करणे गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. अन्यथा जर हे कामं जर आपण वेळेत केले नाही तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही आणि आपण ही संधी गमावून बसाल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.